मानकापूरच्या पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या ऊसाच्या शेतात इलेक्ट्रिक दाबाच्या वायरी लोंबकळत असून इलेक्ट्रिक बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्या अनेक वेळा सदरची बाब लक्षात आणून सुद्धा आमच्या मागणीकडे हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं असून लोंबकळत असलेल्या तारांमुळे शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळाला तर याची जबाबदारी मानकापूर वायरमन आणि इस्कॉन बोरगाव अधिकाऱ्यांची राहील, असा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला. दरम्यान याबाबतची बातमी मराठी S News चॅनलनं प्रसिद्ध केली आणि या बातमीची दखल घेऊन बोरगाव हेस्कॉमचे अधिकारी आणि मानकापूरचे वायरमन राहुल कांबळे यांनी येथील समस्यांची पाहणी करून वायरमन राहुल कांबळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शेतातील उसावर लोंबकळत असलेल्या तारा व्यवस्थित ताण देऊन आवळून येथील डांबाला घट्ट बसवून शेतकऱ्यांच्या मागणीची पूर्तता केली. यामुळे मानकापूर आणि परिसरात विद्युत अधिकारी, कर्मचारी आणि मराठी एस न्यूजचं नागरिकांमधून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.